रुपे अनेक तत्व एक. जागर नवरात्रीचा या सदरात आज जिने साक्षात विष्णूला व विष्णू अवतार असणाऱ्या रामाला सुद्धा वर दिला अशा वरदायिनी मातेची महती ऐकूया. कथा आहे फक्त 350 ते 400 वर्षापूर्वीची, एका असुरमर्दनाची. विजापूरचा सरदार अफजल खान नावाचा हा असुर मातला होता. असे म्हणतात काळही त्यापुढे थरथर कापत असे. असा हा क्रूरकर्मा आपली हिंदूंची श्रद्धा भक्तिस्थाने जसे कोल्हापूर, तुळजापूर, पंढरपूर एकामागे एक देवस्थाने मस्तवाल हत्तीप्रमाणे पायाखाली तुडवीत चालला होता. त्याला आता अंकुशाचा धाक दाखवणे व जेरबंद करणे अत्यंत गरजेचे झाले होते. जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते, अधर्म वाढीस लागतो, तेव्हा नेहमीच ती आदिशक्ती त्या दुष्टांना पायबंद घालण्यासाठी अवतरते. त्याप्रमाणे स्वराज्याच्या पुनर्स्थापनेकरिता गोब्राह्मण प्रतिपालक, स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात शक्तिरूपाने ती आदिशक्ती तुळजाभवानी कृपावंत झाली. त्या अफजल खानास जावळीच्या खोऱ्यात येण्यास भाग पाडले व प्रतापगडच्या पायथ्याशीच त्याचा कोथळा बाहेर काढून त्याला गाडले. या राजाच्या पराक्रमामागे माता तुळजाभवानी व सद्गुरू रामदास स्वामी दोघांच्याही शुभ आशीर्वाद राजांना लाभला होता. त्यावेळी समर्थांनी शिवाजी महाराजांना लिहिलेले ते पत्र अजूनही जतन करून ठेवलेले आहे. त्या पत्रातील मजकुराच्या प्रत्येक ओळीचे पहिले अक्षर जुळवून पहा. विजापूरचा सरदार निघाला आहे असा संदेश पत्रातून राजांना सावधानतेचा इशारा देतो. याच जावळी खोऱ्यात प्रतापगडापासून 3 ते 4 किलोमीटरवर तुळजाभवानीचे रूप असणारी वरदायिनी मातेचे फार पुरातन देवालय आहे. येथे दोन वेगवेगळ्या मूर्ती पाहायला मिळतात. दोन्ही कथा ही वेगवेगळ्या आहेत. फार वर्षापूर्वी या घनघोर अरण्यामध्ये अतिबळ व महाबळ दैत्यांनी उच्छाद मांडला होता. तेव्हा त्यांच्या त्रासापासून मुक्ती मिळावी म्हणून सर्व देव विष्णूकडे गेले. तेव्हा विष्णूंनी अतिबळास यमसदनी पाठवले, पण महाबळास ते युद्धामध्ये हरवू शकत नव्हते. यावेळी विष्णूंनी आदिशक्ती भगवतीची मदत घेतली.
देवीने आपली मोहिनी महाबळावर घातली व तो पराजित झाला. त्याने विष्णू शरण जाऊन इथे पर्वत रूपाने कायम मी पुढे वास्तव्य करेन, परंतु माझ्या समवेत तुझ्या दैवी शक्तीचीही या पर्वतावर वास्तव्य असावे असे वरदान मागितले. तेव्हा महाशक्तीच्या मदतीने विजय प्राप्त झाल्यामुळे विष्णूंनी शक्तिस्वरूप वरदायिनी मातेची स्थापना इथे केली. महाबळ दैत्याचे रूपांतर पर्वतात झाल्याने यास महाबळेश्वर असे नाव मिळाले. इथे दुसरी कथा अशी सांगितली जाते की रामायण काळात प्रभू राम सीता शोधार्थ जात होते. त्यांची परीक्षा घेण्याकरिता स्वतः पार्वती माता या स्थानी सीतेचे रूप घेऊन आली असता त्या मायेला न भुलता तत्क्षणी रामांनी आदिशक्तीला ओळखले. त्यावेळी सीता शोधण्यात तू यशस्वी होशील असा आशीर्वाद जगन्मातेने रामाला दिल्याने इथे श्रीराम वरदायिनी मातेची मूर्ती पाहायला मिळते. छत्रपती शिवराय नेहमी या आदिशक्तीच्या दर्शनाला येत असत. एवढेच नाही तर राष्ट्राच्या कल्याणार्थ जय जय रघुवीर समर्थ अशी समर्थ आरोळी देणाऱ्या समर्थ रामदास स्वामींना दासबोध व इतर ग्रंथसंपदा लिहिण्याकरिता ह्याच श्रीराम वरदायिनी मातेचा आशीर्वाद लाभल्याचे कळते. या श्रीराम वरदायिनी मातेचे वर्णन श्रीधर स्वामींनी रामविजय ग्रंथात केल्याचे आढळते. तसेच पैठणच्या एकनाथ महाराजांनी सुद्धा आपल्या अरण्यकांड लेखनात या श्रीराम वरदायिनी मातेचा उल्लेख केलेला आहे. शक्तीने मिळती राज्ये, युक्तीने टिकती स्वये, शक्तियुक्ती आम्हा देणे श्रीराम वरदायिनी. अशी ही रामवरदायिनी आपल्यासाठी सुद्धा वरदवंत ठरो. बोला श्रीराम वरदायिनी माता की जय. समर्थ सद्गुरु रामदास स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जगदंब.